Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
महायुतीच्या जिल्हा समन्वयकपदी उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना व इतर अकरा घटक पक्षाच्या वतीने येत्या चौदा जानेवारी रोजी महाराष्ट्रभरात जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात महायुतीच्या नेत्यासह अन्य घटक पक्षाचे नेते सहभागी होणार आहेत. या मेळाव्यात ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. समन्वयाच्या माध्यमातून पक्षातील काही महत्त्वाचे निर्णय, अंतर्गत बाबी, विकासात्मक कामाच्या चर्चा, पक्षीय भूमिका तसेच अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणार आहेत. दरम्यान ही नियुक्ती व जिल्हा मेळावे म्हणजे येत्या लोकसभा, विधानसभा व अन्य निवडणुकीची चाचपणी असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी टाकलेल्या या जबाबदारीच्या संधीचे सोने करणार असल्याचे आमदार यशवंत माने यांनी सांगितले. या निवडीबद्दल माजी आमदार राजन पाटील, लोकनेते शुगरचे अध्यक्ष विक्रांत पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील, राष्ट्रवादीचे मोहोळ तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, उपाध्यक्ष हेमंत गरड आदीसह नेत्यांनी आमदार यशवंत माने यांचे अभिनंदन करून कौतुक केले आहे.
व्यवसायासाठी किंवा थोडं उपजीविकेसाठी जे काय पाहिजे त्याच्यासाठी मी एक दिवस स्वतःसाठी घेत असतो. अशा पद्धतीने शेड्यूल राहतं. पंढरपूर तालुक्यामध्ये आल्यानंतर.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.